हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात फ्रेंड्स? हे बघा, म सकाळ झालेली आहे, साडेसहा वाजलेले आहेत. किती छान मस्त प्रसन्न वाटत आहे ना. मी आले वॉकला आणि माझ्याबरोबर आलेला आहे आमचा जगीरा. हा आहे आमचा जगीरा. हा आलाय माझा पार्टनर आहे हा वॉकिंगचा. चल चल परत चल चल ये चल जगीरा चल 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 चला. हा बघा, हे बघा सूर्य पण किती छान दिसत आहे ना. हा बघा शेतीचा व्ह्यू सगळा. चल फ्रेंड्स, जगीरा आमचा हा खूप लॉयल डॉग आहे. कधी आम्ही बाहेर निघालो ना शेतामध्ये राऊंड मारायला तर आमच्या मागे मागे येतो. हे बघा त्याचे फ्रेंड्स आलेले आहेत त्याच्यावर खेळायला. सो हा त्यांच्याबरोबर निघून गेला खेळण्यासाठी. सो घरी जाता जाता मी आले आहे आमच्या तात्यांच्या शेडच्या इथे. त्यांनी इथे लावलं आहे चिकूचं झाड. हे बघा किती चिकू आले, छोटे मोठे बारीक कळ्यासुद्धा आहेत त्याच्या. पेरूचं झाड आहे, एकच पेरू आहे सध्या, पण पेरूच्या सीझनमध्ये भरपूर पेरू लागतात या झाडाला. इथे नारळ आहे, कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे, इवन फणसाचं झाडसुद्धा आहे इथे. हे बघा म्हशीच आहेत त्यांच्या इथे. बघा जगीरा आता खेळून परत आलेला आहे. सो फ्रेंड्स, आता मी आले आहे मनीषा काकू आणि हनुता त्यांच्या घराजवळ. त्यांच्या घराजवळच त्यांचं हे वावर आहे. सो त्याच्यातच त्यांनी चिकूचं झाड लावलं आहे. बघा किती चिकू आले आहेत ना. हा त्यांचा डॉगी आहे टॉम्या. ॲक्च्युली त्याचं नाव टॉमी आहे, पण सगळे त्याला टॉम्या म्हणतात. खूपच डेंजर आहे, सतत बांधलेला असतो. ही आहे त्यांची शेळी. हिला सतत माणसं घरात किंवा जवळ लागतात, नाही तर ही सतत ओरडत राहते. हे बघा त्यांनी किती सुंदर असं गुलाबाचं रोप लावलेलं आहे इथे. पाहिलात का किती सुंदर कलर आहे ना. गावठी गुलाब आहे, त्याचा सुगंधही खूप छान होता आणि छोटी छोटी गुलाबं आली होती इथे. तुळशीवर बसलं होतं छोटंसं फुलपाखरू. गाव म्हटलं की कीटक, किडे, फुलपाखरं, पक्षी वेगवेगळे आपल्याला बघायला मिळतात. ही आहे त्यांची म्हैस, मारकी आहे, जवळ गेलं की मारायला येते. सो फ्रेंड्स, आता ही बघा त्यांच्या पा घराच्या मागे आहे त्यांची मोसंबीची बाग. किती छान वाटतं ना सगळी हिरवळ बघायला. हे हे आहे त्यांचं शेवग्याचं झाड. जेव्हा कधी मी गावी येते तेव्हा इथूनच ही शेवग्याची भाजी मी घेते. आत्तासुद्धा मी घेऊन जाणार आहे फ्रेंड्स.
सो आता ही भाजी मी घेतली आणि काही लिंब, दोन चिकू आणि काही कढीपत्ता घेऊन मी चालली आहे घरी. हे त्यांचंच आंब्याचं झाड आहे. बघा किती छान आंबे लागले आहेत ना, एकदम खाली जमिनीला टेकत आहेत. लहान झाड आहेत तरी पण त्याला आंबे लागलेले आहेत. तिथे अजून एक आहे, तिथले का अजून थोडेसे तयार नाही आहेत, ते बघा कच्चेच आहेत अजून, कैऱ्याच आहेत त्या. पण बघा ना, अख्खा घडचा घड आहे आंब्यांचा. छोट्याच झाडाला एवढे आंबे लागले आहेत. सो फ्रेंड्स, मी आता आले घरी. बनवायचा होता स्वयंपाक. सो बन ठरवलं की कढी बनवूयात. सो हे बघा ना, हे मातीच्या भांड्यात ज जमवलेलं दही आहे. किती घट्ट आहे ना, म्हशीच्या दुधाचं दही आहे. जेवण वगैरे आटपल्यानंतर मग आम्ही गेलो pathardiला, काही कामं होती ती करायची होती आणि इवन काही सामान वगैरे आणायचं होतं. सो मोठे बाबा, मी आणि मिस्टर गेलो होतो pathardiला. सो हे बघा ना, तिथे बाजारात असे कासार बसलेले असतात. आपल्याला मोस्टली मुंबईला बघ बघायला मिळत नाही. मी त्यांचा फोटो क्लिक केला म्हणून ते हसत होते. सो तिथलं काम आटपून आम्ही निघालो पुढे, कारण आम्हाला घ्यायचं होतं काही सामान, किराणा सामान. pathardiमध्ये शॉप आहे गुगळे यांचं. सो तिथे आम्हाला काही किराणा घ्यायचा होता मोठे बाबांना आणि मला. मला मोस्टली ज्वारीच घ्यायची होती. सो तिथून ज्वारी घेतली. मग आम्ही पुढे बाजारतळाला जायला निघालो. हे आहे बाजारतळ म्हणजे मार्केट, भाजीचं मार्केट. सो इथे रोजच्या वापरातल्या वस्तू, असे दू छोटे छोटे स्टॉल लावून बसलेले असतात, दूध विकायला वगैरे, फळं. सो फ्रेंड्स, हे आहे बाजारतळ. बाजाराचा दिवस असतो pathardiचा बुधवार. बुधवारच्या दिवशी इथे बा भरपूर मोठं मार्केट भरतं. भाजीपाला येतो कुठून कुठून विकण्यासाठी. असं खूप गर्दी असते, पण आज काही वार नव्हता. सो मोजकेच असे भाजीवाले बसले होते. हे बघा, त्यांच्याकडे कारली, वांगी, बटाटा, कांदा, मिरची, गाजर, शेवग्याची शेंग, कोबी, दुधी, काकडी, गवार असं सगळं मिळत होतं. सो तिथून काही भाजी घेतली आणि आम्ही निघालो पुढे. सो काकडी घ्यायची होती, सो ह्या भाजीवाल्याकडे छान काकडी होती. सो तिथून आम्ही काही काकडी घेतली आणि घरी जायला निघालो. फ्रेंड्स, जाता जाता आम्ही घेतली स्पेशल हरियाणा जिलेबी. pathardiत हा जिलेबीवाला आहे, तो ॲक्च्युली आहे राजस्थानचा. त्याची जिलेबी खूपच टेस्टी असते. घरी जाता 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 लागली होती भूक. सो आम्ही इथून रुचिरा भेळ सेंटरमधून घेतली ही pathardiची फेमस भेळ. प्रत्येक गावची फेमस भेळ असते, तशी आमच्या गावची ही रुचिरा भेळ आहे. खूपच टेस्टी लागते. सो भेळ खाता खाता आम्ही घरी निघालो. घरी पोचल्यावर केला होता पात pavbhajiचा बेत. हे बघा, सार्थक इथे आम्हाला वाटाणे स्मॅश करण्यासाठी मदत करत आहे. तर हे सगळेच बच्चे कंपनी मदत करत होती, स्वरा, अनुज.
ही बघा मनी, ही वाट बघते की मला कधी काय खायला मिळतं ते, कारण आज होता बर्थडे मोठे बाबा, तात्या आणि जगुनानांचा. त्याच्यासाठीच आम्ही खास बेत केला होता pavbhaji. सो सगळे एकत्र जमले होते बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. इथे कावेरी, मी, काकी pavbhaji ची तयारी करत होतो. हे बघा छान प्रकारे pavbhaji बनवत आहोत. हे बघा सगळी तयारी झाली होती ऑलमोस्ट, फक्त भाजी रेडी व्हायची होती. वरती चाललं होतं बर्थडेचं सेलिब्रेशन, तर तोपर्यंत आमची भाजी झाली रेडी. ही बघा छान pavbhaji रेडी झाली होती, खूपच टेस्टी होती. कलरवर जाऊ नका फ्रेंड्स, बीट मिळालं नाही त्याच्यामुळे कलर आला नाही भाजीला, पण टेस्टला खूपच छान झाली होती. सगळे एकत्र मस्त पंगत करून जेवायला बसले तात्यांच्या ओट्यावरती. हे बघा छान जेवण करत आहेत सगळे. जेवणात होती pavbhaji, बाजरीची भाकरी आणि वांग्याची पातळ भाजी. खूपच छान मेनू होता, सिम्पल पण टेस्टी मेनू होता. सगळ्यांनी छान प्रकारे मस्त स्वयंपाक जेवण केलं आणि आम्ही सगळ्यांनी ते एन्जॉय केलं. जेंट्सचं जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे लेडीज जेवायला बसलो. हे बघा इथे आहे pavbhaji, वांग्याची भाजी, नंतर आहे इथे बाजरीची भाकरी, पाव आणि स्वीटसाठी जिलेबी. सो जेंट्स जेवल्यानंतर आम्ही सगळ्या लेडीज जेवायला बसलो. सो फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला, दिवसभराचा जो मी तुम्हाला ब्लॉग शेअर केला आहे तुमच्यासोबत. इथे मी सुद्धा कांदा कापत होती कारण pavbhajiसाठी कांदा मस्ट आहे. सो इथे कावेरी आणि सार्थक पाव भाजत होते. सो तुम्हाला फ्रेंड्स आजचा ब्लॉग कसा वाटला, जर ब्लॉग आवडला असेल, pathardiचा बाजार आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care.